कोकणच्या कड्यांबाघे समुद्राच्या वाऱ्याला छेदत ढोंगरी नावाचं एक गाव आहे. गाव छोटं, पण तिथला भय मोठा. कारण त्या गावाच्या टोकावर आहे एक जुनी स्मशानभूमी, जिला लोक Rakhmal म्हणतात. तिथं चिता विझल्यानंतरही धूर थांबत नाही आणि ज्या राखेला हात लावला तो पुन्हा त्या गावातून जिवंत परत येत नाही. गावातला एक वाक्प्रचार आहे, ढोंगरीच्या राखेत नावं लपलेली असतात, कारण प्रत्येक राखेचा कण कुणाचं तरी नाव पुटपुटतो. फक्त काळजी घ्यायची गोष्ट एकच, त्या राखेचा आवाज ऐकू नये. ही गोष्ट आहे विराज माने नावाच्या तरुणाची, एक इतिहासकार ज्याला लोककथांमागचं वास्तव शोधायचं वेड आहे. त्यांनी ऐकलं होतं की ढोंगरीचं स्मशान जिवंत आहे. त्यांनी ठरवलं, त्या ठिकाणचं रहस्य उलगडायचं. गावकऱ्यांनी थांबवलं, मानेसाहेब, तिकडे जाऊ नका, राख तिकडची शांत नाही. पण विराज म्हणाला, मी अभ्यासक आहे, काहीच होणार नाही. संध्याकाळी तो गावात पोहोचला. धुकं, ओलसर हवा आणि पावसाचा गंध. गावातला म्हातारा गणू काका म्हणाला, साहेब, राखमाळीत रात्री नका जाणू, राख सजीव आहे, ती ओळखते कोण आलंय. विराज हसला, मी अभ्यासक आहे, काहीच होणार नाही. रात्री तो स्मशानात गेला. जुनं चितास्थळ, आजूबाजूला वाकलेली झाडं, वारा मंद, पण तापमान वाढलेलं. राख काळी नाही, राखाडी होती, जणू आतमध्ये अजून उष्णता आहे. त्यांनी टॉर्च लावली. राखेवर पाय ठेवल्यावर थोडा धूर निघाला. त्यात काहीतरी कुजबुजत होतं. शब्द अस्पष्ट, पण ओळखीचा आवाज, जणू कुणीतरी त्याचं नाव घेतंय. विराज. तो दचकला. कोण आहे तिथे? उत्तर नाही, फक्त राखेचा हलका आवाज. खूप काळ झालं, कोणी नाव घेतलं नाही. त्याने विचारलं, तू कोण आहेस? त्या आवाज म्हणाला, मी तो आहे ज्याला तू ओळखते. मी तो आहे जे जळलं नाही. त्या क्षणी चंद्र ढगांआड गेला, स्मशान अंधारात बुडलं आणि त्याला जाणवलं, राखेतून काहीतरी हालचाल होते. माणसाच्या आकाराचे ढेग हालू लागले. आकार पूर्ण तयार झाले. अर्धवट जळलेले देह, डोळे फाटलेले, पण अजूनही ओळखता येण्यासारखे होते.
प्रत्येकाच्या ओठावर एक नाव होतं, जे ते शांतपणे पुटपुटत होते, मुक्ती, मुक्ती. विराज मागे सरकला. टॉर्च खाली पडली. आता फक्त राखेच्या प्रकाशातले प्रतिबिंब. त्याच्या पायात काहीतरी स्पर्श झालं, ओलं पण उष्ण. त्यांनी पाहिलं, राखेतून एक हात बाहेर येत होता. तू आमचं नाव ऐकलंस, आता तू राखेपेक्षा हलका होणार नाही. त्याने पळायचा प्रयत्न केला, पण माती जड झाली. त्याचे पाय राखेत बुडत होते. त्यांनी काठी पकडली आणि स्वतःला खेचलं. एक किंकाळी घुमली. राख फाटली. आतून एका माणसाचा चेहरा दिसला. त्याचाच चेहरा. तू इतिहास वाचतोयस ना? मग माझी कहाणी लिही. त्याने पाहिलं, त्या देहाच्या गळ्यात एक ओळखपत्र होतं. विराज माने, पुरातत्व विभाग. त्याने थरथरत्या आवाजात विचारलं, मग मी कोण? त्या आवाज म्हणाला, राख फक्त शरीर खात नाही, ती आत्म्याची सावली घेते. तू आता पुढचा रक्षक आहेस. वारा घोंगावू लागला. राख हवेत उडाली आणि त्या राखेतून चेहरे तयार झाले. हजारो डोळे, हजारो आवाज, सगळेच एकाच वेळी म्हणत होते, आमचं नाव घे, आम्हाला विसरू नको. त्याने डोळे मिटले, श्वास थांबवला. क्षणभर शांतता, मग हवेत एक मंद हसू. आता तू आमच्यातलाच झालास. सकाळी गावकरी स्मशानात गेले. राखेचा रंग बदललेला, काळ्याऐवजी चंदेरी. मध्येच एका ठिकाणी वही सापडली. त्यावर लिहिलं होतं, इतिहास राखतोय, आता ती माझ्या माध्यमातून बोलेल. त्या दिवसानंतर ढोंगरीच्या स्मशानात कधी धूर थांबत नाही. रात्र झाली की आकाशात चंद्र नव्हे, तर राखेची झळक दिसते आणि कोणी कान दिला तर मंद आवाज ऐकू येतो, विराज माने इतिहास लिहितोय. गावकरी म्हणतात, दरवेळी नव्या चितेला आग लावली की राख हलते आणि नवा आवाज वाढतो. कोणीतरी नेहमी म्हणतं, मी अजून पूर्ण जळलो नाही.